टाळ्या वाजवा सगळ्या मुलांनी. बघा, आजी आजोबांसाठी संगीत खुर्चीचा खेळ सुरू होत आहे. बघूया संगीत खुर्चीत कोण जिंकतं ते. हा बघा, दोन आजी आऊट झालेल्या आहेत. टाळ्या वाजवा. विनायक, एक खुर्ची काढ, ती फिरव अशी. बघा आता किती, पाच खुर्च्या आणि सहा आज्या आहेत. हा तशीच ठेव. चला सुरू करा. चला एक, किती आजी आऊट झाली? एक. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. विनायक इकडची खुर्ची. तुम्ही आऊट झालेले आता बाहेर ओटीवर थांबा किंवा साईडला उभ्या राहा. हं, चला आता बघा, चार आज्या, पाच आज्या आणि चार खुर्च्या आहेत. चल वाजव रे. नाही नाही, ही आजी आऊट आहेत, तुम्ही मागून नाही यायचं. धावा दादा दोघी जणी. हां, एक आहे ना अजून. हां, ते आऊट. एक विनायक काढ.
कुठली मधली काय करू का?
हं, चला तुम्ही आऊट झाल्यात, तिकडे थांबा. मागे फिरून आल्यावर आऊट. चल सुरू. नाही, या मागून आल्यात, मागून आल्यात. धावा लवकर. हं, तर विनायक एक खुर्ची काढ.
ठीक आहे का मधली?
नाही, ती आजी बसल्यात त्या ती पाड. बघा आता किती, दोन खुर्च्या आणि तीन आज्या आहेत. आता यातला तीन नंबर निघेल आणि मग दोन नंबर निघेल आणि मग एक नंबर. जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी. सुरू. चला एक आऊट झालेले आहेत. आता एकच खुर्ची राहिली, मधलीच ठेव. हं. हां नाही, हां मधली ठेव आणि दोन पाडून घे. चला आता वाजवा पटपट.
चला, आजीसाठी जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी. बघा, आजीचा पहिला नंबर आलेला आहे. आजी, एक मिनिट, तुमचं नाव सांगा आजी जोरात.
शांता दाजी रावते.
पूर्ण नाव? शांता दाजी रावते यांचा पहिला नंबर. जोरात टाळ्या वाजवा. हां, तुमचं नाव सांगा.
जयंती जगन हेंबाडे.
जयवंती जगन हेंबाडे या तन्वीच्या आजी आहेत ना, आणि या रितिकाच्या आजी, अं, यांचा दोन नंबर आणि तीन नंबर आलेला सांगा.
लता संतोष भुयाल.
लता संतोष भुयाल. कोणाच्या आजी आहेत तुम्ही? मनस्वीच्या आजी. या तिघींसाठी जोरदार टाळ्या. आणि बघा, जेवढ्या आ, आपल्या आजी जेवढे सहभागी झाल्या होत्या खेळात त्यांना सगळ्यांसाठी जोरात टाळ्या वाजवा. अशा प्रकारे हा आपला संगीत खुर्चीचा खेळ.